दिनांक सतरा रोजी जळगाव एम आय डी सी येथे झालेल्या मोरया केमिकल फॅक्टरीच्या आगीच्या घटनेला आज दुसरा दिवस उजाडला असून या घटनेमध्ये आतापर्यंत दोन जण मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळाली आहे. तसेच जखमी असलेल्यांची प्रकृतीसुद्धा गंभीर असल्याचे म्हटले जात आहे. तसेच आज एका जखमी मजुराचा उपचारासाठी नेत असताना मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे.
नमस्कार, मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स, जळगाव. काल झालेल्या अ, मोरया ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये जो पण अ, बोगस कारभारामुळे जो स्फोटक झालेला आहे, त्या संदर्भामध्ये इथं अ, काही लोक जमलेले आहेत. आपण एम आय डी सी police स्टेशनला आहे आणि या लोकांच्या अक्षरशः वेदनादायी जे या लेडीज यांचा एक मुलगा आहे, एक्सपायर झालेला आहे. त्या संदर्भात आपण इथं त्यांच्या बोलणार आहे. भाऊ, अ, काल जे घटना झाली त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
काल काल जो स्फोट झाला तो खूप निंदनीय होता. त्याच्यामध्ये आमच्या समाजातील जो दीपक वामन सुवा या मुलाचं वय तेवीस वर्ष होतं. तेवीस वर्ष वय असलेला हा मुलगा कामावर हजर असताना त्याला स्फोट इतका प्रचंड होता की त्याच्यामुळे त्याला तो पंच्याऐंशी टक्के भाजला गेला. आणि हा जो दीपक वामन सुवा आहे, हा वाम सुवा परिवारातील याची याचे जे आईवडील आहे त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्यामुळे कालची जी घटना झाली आणि आज आज त्याला मुंबईला घेऊन जात असताना नाशिकच्या जवळपास त्याचा आकस्मिक मृत्यू झालेला आहे. ही घटना खूप वाईट आहे. त्याच्यामुळे आम्ही या घटनेचा हे करतो.
भाऊ, पुढील तुमचं स्टेप काय राहणार आहे याबद्दल?
आता
दिवाळीच्या अ, करता लोकांना काय नुकसान भरपाई मिळेल?
आता ही जी घटना झाली आहे त्याच्यामुळे जो आमची हानी झाली ती तर काही भरून निघण्यासारखी नाही आहे आणि ती कंपनी मालक काय कोणीही भरून काढू शकत नाही. पण आमची फक्त आता हीच मागणी आहे कंपनी मालकाकडे आणि सरकारकडे की त्यांनी जे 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 परिवार आज रस्त्यावर आलेला आहे, सुवा परिवार, त्यांना आर्थिक सामाजिक जी मदत आहे ती सगळी मदत झाली पाहिजे. कमीत कमी नुकसान भरपाई जी आहे ती या यांच्या परिवाराला तीस ते पस्तीस लाखाची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. कारण की आज जी घटना झाली, जो परिवार आहे त्याच्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा आहे, परिवार रस्त्यावर आलेला आहे, त्यामुळे त्याला कमीत कमी तीस ते पस्तीस लाखाची नुकसान भरपाई ही मिळालीच पाहिजे. आणि जो प- कंपनी मालक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे ही अशी घटना ही वारंवार घडू नये. आज ही जी घटना काल घडली ही जवळपास तिसरी ते चौथी घटना होती. त्यामुळे ही घट ही अशी घटना वारंवार घडू नये. जे मुलं आहेत जे कामावर जातात बिचारे सगळे गरीब घराण्यातले मुलं आहेत, क जे जे करता मुलं आहेत, आईवडिलांचे एकुलते एक, काहींचे नुकतेच लग्न झालेले आहे. त्यामुळे म्हणजे जे हजारो परिवार आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे.
आता
आणि आणखी यांचा एक भाऊ आहे जो ज्याचं नाव आहे मयूर मयूर राजू खंगार. हे सख्खे चुलत भाऊ होते. मयूर राजू खंगार या- याची जी परिस्थिती आहे ती बी थोडीशी बिकट आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. आणि या- याच्यामध्ये जे जे परिवार किंवा जे जे- ज्या ज्या मुलांचं हे झालेलं आहे त्या सगळ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे आणि कंपनी मालकावर गुन्हा हा दाखल व्हायलाच पाहिजे.
हे आपलं असं म्हणणं आहे की कंपनी मालकाची चुकी असल्यामुळे हे घटना झाली.
आता कंपनीच्या मालकाची चुकी म्हणजे ही जी याची नै जी जी हा स्फोट झाला याची नैतिक जबाबदारी कंपनी मालकाकडेच येते. जे झालं काय झालं, ही जी घटना आहे ही पहिल्यांदा घटना घडलेली नाही आहे.
याच्या अगोदर पण तो पोरगा एकदा जळालेला आहे, लहान पोरगा याच्या अगोदर पण.
जर पहिल्यांदा घटना घडली तर आपण त्याचं काहीतरी हे करू शकतो. जवळपास ही तिसरी घटना आहे आज काल जे घडलेली ती त्याच कंपनीमध्ये तिसरी घटना घडते, म्हणजे काय अर्थ आहे याचा अर्थ?
त्यांची सुरक्षा केली पाहिजे ना, केली पाहिजे ना त्यांनी.
त्यांनी सुरक्षा केली पाहिजे, त्या मुलांना काहीतरी हे केलं पाहिजे.
तिथे पाणी वगैरे काहीतरी ठेवलं पाहिजे त्यांनी,
मुलं मुलं अशा स्थितीत काम करतात की जिथं म्हणजे एखादी कंपनीमध्ये काम करताय असं वाटतच नाही आहे. कंपनी म्हणून त्यांनी स त्या त्यांच्या सगळ्या देखरेख व्यवस्था केली पाहिजे ना.
केली पाहिजे.
मुलांना त्यांची सुरक्षा, सगळ्या रस्ती, त्याचे ड्रेस, या परिवाराला
आमचं एकच म्हणणं आहे की त्यांना भरपाई द्यायला पाहिजे या परिवाराला,
आता तुम्ही
नाही सगळ्याच परिवारांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
कारण हे आई बाप गरीब आहे,
आता तुम्ही इथं पोलीस स्टेशनला
आईबाप गरीब आहे, एकुलता एक मुलगा आहे.
एकच ते एक पोरगा होता.
कसं वित्ताशिवाय जीवनात काहीच होत नाही, त्यांना म्हणजे भरपाई द्यायलाच पाहिजे.
आता तुम्ही इथं पोलीस स्टेशनला सगळे जमला आहात. आपली काय इच्छा आहे की इथं पोलिसांकडून आपल्याला काय मदत मिळाली पाहिजे?
पोलिसांनी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि जी आर्थिक मदत आहे ती मिळवून देण्यास पोलिसांकडून पूर्ण मदत व्हायला पाहिजे.
भरपाई केली पाहिजे.
नाही तर काय होतं की फक्त मदत जाहीर करून देतात पण ती मदत परिवारापर्यंत मिळत नाही. कारण आता हा परिवार काहीच करू शकत नाही.
काहीच करू शकत
तुम्ही बघा यांचे आई आणि वडील, घरातला एकुलता एक मुलगा आहे, एकुलता एक मुलगा गेल्यावर आई वडिलांची काय स्थिती होईल याचा
कारण घरातला करता मुलगा
आम्हाला नुसतं आश आश्वासन नको आहे, आश्वासनावर काही होणार नाही आहे.
विचार केला पाहिजे. फक्त आश्वासनवर काही नाही होणार. नाही तर काय जाहीर आश्वासन दिलं जाते की दोन लाख, पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, पण आश्वासनने काही नाही.
तुम्ही आज हा म्हणून त्यांना आम्हाला पाठवून देसान, आम्ही उद्या परत परत येणार नाही.
जो तो जोपर्यंत आम्हाला मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही.
ते तर आंदोलनाला बसलो आम्ही, तिथे एक आंदोलन करू आम्ही.
नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन करायला इथे तयार आहे. आमचा पूर्ण समाज याच्या पाठीशी राहील, सर्व पूर्ण परिवार राहील. कारण ही जी घटना घडली ही काही सोपी नाही आहे.
सोपी नाही आहे, साधी नाही.
आज परिवार रस्त्यावर आलेला आहे, परिवाराची देखभाल कोण करणार आहे?
रस्त्यावर आला माझा एकच मुलगा आहे,
शेवटी आई वडील,
घरातला करता मुलगा होता आणि विशेष म्हणजे
माझा करता मुलगा आहे माझा सगळं गेला.
जो करता मुलगा आहे तो आज गेला, एकुलता एक मुलगा गेला या या ह्याच्यामध्ये.
एकुलता एक मुलगा
तो मुलगा काम करेन तेव्हाच घरचे दोन टाइम
तेव्हा घर खातील
आता
जेवण करतील, आहे की नाही?
ना.
हे त्याचे आई वडील तुम्ही बघू शकतात, त्यांचं वय किती
अशी परिस्थिती आहे.
नाही ना, त्याचे दोन्ही बहिणीचे लग्न केले त्या पोऱ्यानं,
झालेलं आहे, वयस्कर आई वडील आहे.
असं वित्ताशिवाय
दोन लग्न केले माझ्या
असा होता तो
जीवनात काहीच होत नाही,
मुलगाने
पोरगा.
म्हणून कसं आर्थिक मदत द्यायला पाहिजे.
आणि त्या प्रत्येकाला मदत करण्यासारखा होता माझा मुलगा. प्रत्येकाशी असं गोड बोलायचं तो, कोणाशी कडू नाही बोलला तो.
आम्हाला फक्त आश्वासन नको द्या दादा, मदत करून द्या आणि कॅश बॅक द्या तुम्ही.
आम्हाला नुसती हे मदत करा.
हां, हे काय तुम्ही आज हरभरून देसान, उद्या काही म्हणसान, उद्या परवा काही म्हणसान, त्यानं काही अर्थ नाही आहे.
आपण आताच अ, यांचा एक बाईट इथं घेतलेला आहे आणि आपण पूर्ण पूर्ण मदत करून यांना पूर्ण
घटनेच्या तपासासाठी कामगार विभाग मुंबईचे अधिकारी जळगावात दाखल झाले होते. कामगार विभागाचे अधिकारी व सहकारी यांनी घटनास्थळाची पाहणी केली, परंतु त्यांनी घटनेसंदर्भात बोलण्यास नकार दिला.
हो, मग केबल जे काही वाहून नेतात, वीज वाहून नेतात, त्याची कॅपॅसिटी, त्याची क्वालिटी, त्याचं टोटल लागणारी वीज त्याच्यावर हे असतं.
तसेच मोरया कंपनीचे कर्मचारी यांनी आमच्या प्रतिनिधी कॅमेरामॅन यांना शूटिंग करू नका असा मज्जाव केला.
बंद करा.
थांबा.
बंद करा आम्हाला.
तसेच न्यायाच्या मागणीसाठी आलेल्या नागरिकांना M I D C P I Avhad हे हुडकून लावताना दिसून आले. तसेच या दुर्घटनेत बालबाल बचावलेल्या कर्मचाऱ्याने आमच्या प्रतिनिधीजवळ आपले भयानक अनुभव कथन केले.
अ, काल अ, आपण अ, जो काल जो ॲक्सिडेंट झाला ग्लोबल कंपनीमध्ये, मोरया ग्लोबलमध्ये, अ, तिथं आपण पण ड्युटीवर होता.
मी ड्युटीवर होतो फर्स्ट शिफ्टला, क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटमध्ये मी ड्युटीवर होतो.
तर तिथं तो प्रकार झाला, प्रकार तिथं स्फोट झाला, त्या स्फोटच्या वेळी आपण कंपनीतच होतो.
कंपनीतच हजर होतो मी. क्यू सी लॅबमध्ये काम करतो मी. फर्स्टची ड्युटी होती, मी तिथंच होतो.
आणि तिथे जो प्रकार झाला तेव्हा तुम्ही तुम्ही त्याच्यातून सुखरूप वाचवला, तर अ, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा
अं, सकाळी सातला माझी शिफ्ट होती, मी काम करत होतो मध्ये, तर नऊच्या सुमारास मागून एक ब्लास्टचा आवाज झाला. सगळे दरवाजे काच माझ्या अंगावर आले. दरवाजाचं मला मार पण लागला मागे. आणि त्याच सिच्युएशनमध्ये सगळं तिथं मोबाईल वगैरे सगळं ठेवून बाहेर पडलो. खाली बघत होतो तर सगळं जळालेलं होतं. सगळे एक्झेन फ्लेमेबल लिक्विड यांनी पूर्ण बाहेर ठेवलं होतं. जे फ्लेम फ्लेमेबल आहे, ॲसिड सगळं बाहेर ठेवलेलं होतं.
या
त्याच्यामुळे जास्त जास्त झालं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की कंपनीच्या मालकाच्या चुकीमुळे झालेलं आहे?
पूर्णपणे पूर्णपणे कंपनी व्यवस्थापनाची चुकी आहे. परत परत त्यांना सांगितलं पण होतं, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
बरं, तुम्ही सांगत आहात की शिफ्टला पहिली ड्युटी तुमची होती, त्या संदर्भात अ, तिथं किती कर्मचारी ड्युटीवर होते तुमच्या अंदाज?
माझ्या अंदाजाने पाच सहा सुपरवायझर होते मला धरून, आणि वर्करची आकडा तर मला न माहिती नाही एक्झॅक्ट, वीस पंचवीस लोक असू शकतात.
आता याच्यामध्ये अ, सहारा हॉस्पिटल आणि बाकी काही हॉस्पिटल
बाकी मंगलमूर्तीला सिरियस क्रिटिकल पेशंट आहेत, सहाराला सहाराला पण पेशंट आहेत, सिव्हिलला पण पेशंट आहेत.
काही पेशंट आता अलग अलग हॉस्पिटलला ॲडमिट केलेले. यामध्ये दोन जण एक्सपायर झाले आहेत, त्याबद्दल त्यांच्याबद्दल काय बोलाल?
एक समाधान पाटील एक्सपायर झालेले आहे. बाकी तर मला जास्त माहित नाही एक्सपायर कोण झालं, कारण की मी पण घरीच होतो.
आता तुमची काय इच्छा आहे की कंपनी मालकांनी तुम्हाला काय नुकसान भरपाई द्यावी?
त्यांनी सगळ्या ज्यांना ज्यांना नुकसान झालं त्यांना सगळ्यांना कम्पेन्सेशन द्यायला पाहिजे, कारण की पूर्णपणे त्यांची चुकी आहे. पूर्णपणे त्यांची चुकी.
हे अदालत टाइम्स.